भव्य कीर्तन महोत्सव माननीय गजानन मगदूम, माजी नगरसेवक यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होणारा भव्य कीर्तन महोत्सव.
कुपवाडमध्ये गुरुवारपासून कीर्तन महोत्सव सोहळा शिवप्रेमी मंडळातर्फे आयोजन, माजी गजानन मगदूम यांची माहिती. कुपवाडमधील शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण समिती गावभाग यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवार 20 ते शनिवार 22 नोव्हेंबर या 3 दिवसीय कालावधीत येथील अकुज ड्रीमलँडच्या भव्य मैदानावर गजर कीर्तनाचा सोहळा विठ्ठल भक्तांचा या अंतर्गत 3 दिवसीय कीर्तन महोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजक गजानन मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कीर्तन महोत्सव सोहळ्याचं यंदा हे 13वे वर्ष असून यंदा 20 ते 22 नोव्हेंबर अशा 3 दिवसांच्या कालावधीत पहिल्या दिवशी गुरुवार 20 रोजी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रकाश साठे महाराज बीड, दुसऱ्या दिवशी शुक्रवार 21 रोजी महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील बार्शी व शनिवार 22 रोजी हरिभक्तपरायण भरत उर्फ बाळासाहेब शिंदे महाराज कांबळेश्वर बारामती अशी प्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं आयोजित केली आहेत. कुपवाडमधील अकुज ड्रीमलँडच्या मैदानावर दररोज रात्री 7 ते 10 या वेळेत कीर्तन सादर होतील. त्याआधी सायंकाळी 5 ते 7 यावेळेत 2 तास हरिपाठाचा कार्यक्रम होईल. शनिवारी भरत शिंदे महाराज यांच्या कीर्तन समाप्तीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. संयोजन समितीचे दादासाहेब पाटील, राजेंद्र पाटील, शिवगोंडा पाटील, गंगाधर पाटील, शिवप्रेमी मंडळचे देवेंद्र पाटील, हनुमंत सरगर, बाळासाहेब पाटील, विजयकुमार खोत, बापूसो तोडकर, अरुण रुपनर, कल्लाप्पा कोरे, भाऊसाहेब पाटील, हनुमंत सरगर, CR Patil, Nitin Karande, Yogesh Hingmire, Shankar Patil, Rahul Kolhapure, Yogesh Todkar, Ganesh Ingale, Abhijit Parit यांसह शिवप्रेमी मंडळचे कार्यकर्ते काम करत आहेत.
कुपवाड शहरात गेली 13 वर्ष साजऱ्या होत असलेल्या शिवप्रेमी कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळ, नगरसेवक गजानन मगदूम मित्र परिवार व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय कीर्तन महोत्सवाचं हे 13वं वर्ष आहे. या 13व्या वर्षानिमित्त दिनांक 20/11/2025 ह.भ.प. प्रकाश साठे महाराज बीड, शुक्रवार दिनांक 21/11/2025 ह.भ.प. शिवलीलाताई पाटील बार्शी व शनिवार दिनांक 22/11/2025 ह.भ.प. भरत बाळासाहेब शिंदे महाराज कांबळेश्वर बारामती या 3 कीर्तनकारांचं कीर्तन यावर्षी आयोजित केलं आहे. या कीर्तन महोत्सवासाठी 10,000 लोक बसतील एवढी मोठी बैठक व्यवस्था केलेली आहे मंडळानं. महिलांसाठी व पुरुषांसाठी सेपरेट बैठक व्यवस्था केली आहे. उच्च प्रतीची ध्वनी व्यवस्था, लाईट व्यवस्था व शेवटच्या दिवशी कीर्तन संपल्यानंतर तेवढ्याच 10,000 लोकांचं महाप्रसादाची व्यवस्था केली आहे.
सर्व कुपवाड परिसरातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा असं नगरसेवक गजानन मगदूम मित्र परिवाराच्या वतीनं व शिवप्रेमी मंडळ व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण समितीच्या वतीनं मी आपणा सर्वांस आवाहन करत आहे.